जय श्रीराम. माझं नाव तेजस तुंगार आणि तुम्ही बघत आहात MAHA PRAPANCH. मित्रांनो, काल पाच फेब्रुवारीला disha salian खटल्याची सुनावणी झाली. जनहित याचिका दाखल करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये आदित्य ठाकरे यांचा आरोपी असा उल्लेख करण्यात आलेला आहे. राशीद खान पठाण आणि ॲडव्होकेट निलेश ओझा या दोघांनी मिळून ही जनहित याचिका गेल्या वर्षी दाखल केली होती. मात्र एक वर्ष यावर काहीच सुनावणी झाली नाही. अनेकांना हा प्रश्न पडलेला होता की जी S I T समिती स्थापन करण्यात आली होती त्या S I T समितीने नेमकी काय चौकशी केलेली आहे, नेमका काय तपास केलेला आहे आणि हा तपास आता कुठपर्यंत आलेला आहे आणि यामध्ये खरंच काही तथ्य आहेत का, आदित्य ठाकरे यांच्या विरोधामध्ये काही पुरावे हाताला लागलेले आहेत का, हे जाणून घेण्यासाठी अनेकांची उत्सुकता शिगेला गेली. अनेकांनी अशी मागणी केलेली आहे की हे सगळे तथ्य आणि हे सगळे पुरावे पब्लिक डोमेनमध्ये सादर करण्यात यावे. मात्र एस I टीची जी चौकशी सुरू आहे ती अशी डिक्लेअर करता येत नाही. ती फक्त माननीय न्यायालय आणि जे वकील या खटल्याशी निगडीत आहेत त्यांच्यापर्यंतच ती सीमित राहते, मर्यादित राहते आणि अधिकारी जे तपास करत आहे त्यांच्यापर्यंतच राहते. सर्वसामान्य जनतेसाठी ही माहिती उघड करण्यात येत नाही. ही माहिती जेव्हा खटल्याची सुनावणी सुरू आहे, जेव्हा ही माहिती किंवा हे पुरावे यातली सगळी निरीक्षणं जेव्हा माननीय न्यायालयाच्या समोर येतात, जेव्हा ठेवली जातात, तेव्हा मग ती पब्लिक डोमेनमध्ये येतात आणि याच पब्लिक डोमेनमध्ये आलेल्या गोष्टींच्या आधारावर आमच्यासारखे विश्लेषक विश्लेषण करतात. निलेश ओझा यांच्याकडे एस I टीने काही गोष्टी सुपूर्त केलेल्या आहेत. एस I टीला काही गोष्टी, काही तथ्य निलेश ओझा यांनी देखील सुपूर्त केलेले आहे. तुम्हाला जर आठवत असेल तर नारायण राणे यांचे दोन्ही पुत्र म्हणजे नितेश राणे आणि निलेश राणे सातत्याने disha salian या प्रकरणावर बोलत आलेल्या. यांनी तर उघड उघड आरोप केलेला आहे की आदित्य ठाकरे यांचा या disha सलियानच्या कथित मृत्यूमध्ये, कथित आत्महत्येमध्ये सहभाग आहे. नितेश राणे आणि निलेश राणे यांचं तर ठासून असं मत आहे की ही आत्महत्या अजिबातच नाही, तर ही हत्या आहे. या बाबतीमध्ये निलेश राणे, नितेश राणे यांनी सांगितलं होतं की आम्ही उच्च न्यायालयाला किंवा एस I टीला, तपास यंत्रणेला आम्ही काही आमच्याकडचे जे पुरावे आम्हाला जे लोकांनी आणून दिलेले आहेत किंवा आम्ही आमच्या बळावर जे मिळवलेले आहेत ते सुपूर्द करायला तयार आहोत. नारायण राणे यांनी सुद्धा हेच सांगितले होतं आणि त्यानंतर नितेश राणे आणि नारायण राणे यांना त्यावेळी जेव्हा uddhav thackeray मुख्यमंत्री पदावर होते तेव्हा पोलीस स्टेशनमध्ये तासन तास बसवून ठेवण्यात येत होतं, त्यांची चौकशी करण्यात येत होती. नितेश राणे यांना तर सीबीआयने सुद्धा एकदा चौकशीसाठी बोलवलेलं होतं. तेव्हा नितेश राणे यांनी त्यांच्याजवळ जे काही तथ्य आहेत ते सगळे तथ्य SIT समोर आणि Cbi समोर मांडलेले आहे. आता याच तथ्यांच्या आधारे Cbi आणि Cid ने सुद्धा या प्रकरणामध्ये उडी घेतलेली आहे आणि इथून पुढे आता हे सगळेजण मिळून ही पाळंमुळं खोदणार आहे. अनेकांना असंही वाटत होतं की भारतीय जनता पक्ष म्हणा किंवा DEVENDRA FADANVIS हे uddhav thackeray आणि त्यांचे पुत्र aaditya thackeray यांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत असे आरोप देखील झाले. मात्र DEVENDRA FADANVIS यांच्याच गृह मंत्रालयाने, म्हणजे गृह मंत्रालय तर यांच्याकडेच आहे ना, तर DEVENDRA FADANVIS यांनीच ही SIT गेल्या वेळी स्थापन केलेली होती आणि या एस आय टीला आदेश दिलेले होते disha आणि सुशांत यांच्या प्रकरणामध्ये सखोल तपास करा. हा तपास चालूच होता, हा कुठेही थांबलेला अजिबातच नव्हता. मात्र हा तपास नेमका कुठपर्यंत आलेला आहे, कसा सुरू आहे हे पब्लिक डोमेनमध्ये आलेलं नव्हतं, येतही नव्हतं. अजूनही पब्लिक डोमेनमध्ये या दोन्हीही प्रकरणांबद्दलचा जो तपास आहे त्याची निरीक्षणं, त्यातली तथ्य ही पब्लिक डोमेनमध्ये आलेली नाहीये. ही थेट माननीय न्यायालयाकडे सादर करण्यात येत आहेत आणि संबंधित वकिलांसोबत शेअर करण्यात येत आहेत आणि मग त्यानंतर जेव्हा सुनावणी होते तेव्हा ती आपल्या सम-, समोर येतात. मुख्य मुद्दा असा आहे की बावीस जानेवारीला आलोक आराध्ये आणि भारती डांगरे यांच्या समोर ही सुनावणी झाली, तेव्हा पाच फेब्रुवारी ही तारीख देण्यात आली आणि आता पुढचे पुरावे सादर करण्यासाठी वकिलांनाच म्हणजे जनहित याचिका दाखल करत्यांनाच सांगण्यात आलेलं आहे की आता तुम्ही पुढची तारीख आम्हाला सांगा, त्यानुसार आपण पुढचा खटला सुनावणीला घेऊया. आठ दहा दिवसात परत एकदा ह्या खटल्याची सुनावणी होणार आहे. अनेकांना हा देखील प्रश्न पडलेला आहे की इतक्या सगळ्या घडामोडी जर घडत आहे तर मग या इतक्या मुख्य बातम्या आपले पत्रकार का दाखवत नाहीयेत, वर्तमानपत्रात हे का छापून येत नाहीये, किंवा कुठलंही टीव्ही चॅनल असो, कुठलंही वृत्तवाहिनीचं चॅनल असो, हे लोक या संबंधित का दाखवत नाहीयेत? त्याचं कारण असं आहे की एकतर हे पेड आहेत सगळेजण, हे बिचारे सगळे पोटार्थी आहेत आणि वरतून पैशांचा दबाव असतो साहेब, म्हणूनच तर यांना चहा बिस्किट पत्रकार म्हटलं जातं, म्हणूनच यांना पाकिट पत्रकार म्हटलं जातं. तर पाकिट पत्रकारांकडून, एच एम बी पत्रकारांकडून आणि या असल्या बाजारू पत्रकारांकडून आपण अपेक्षा करणं सोडून देऊया.
निलेश ओझा, राशीद खान पठाण यांच्यासारखे समाजासाठी लढणारे लोक जोपर्यंत आहे तोपर्यंत या देशामध्ये न्याय निश्चितच मिळेल मित्रांनो, यावर आमचा विश्वास आहे. आता राहता राहिला प्रश्न की आता पुढे यामध्ये काय होणार आहे, तर बुडत्याचा पाय खोलात अशी अवस्था सध्या आदित्य ठाकरे यांची झालेली आहे. आमच्या या व्हिडिओजवर अनेक जण प्रतिक्रिया देतात. प्रतिक्रिया देत असताना अनेकांचं म्हणणं असं आहे की तुम्हाला काय करायचं या प्रकरणाशी, तुम्ही काय यावर इतकं बोलता, काय गरज आहे, कोर्ट बघून घेईल ना, कोर्टाला काय करायचंय ते. मित्रांनो, एक गोष्ट नीट लक्षात घ्या, आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसांच्या मागणीमुळेच एक दबाव निर्माण झाला आणि या दबावामुळेच तपास यंत्रणेला तपास करण्यासाठी भाग पडावं लागलेलं आहे. लोकांनी जर आवाज उचलला नसता, लोकांनी जर यामध्ये बोलायला सुरुवात केली नसती तर काही घडलंच नसतं ना. काही गरज होती राशीद खान पठाण किंवा निलेश ओझा यांना ही जनहित याचिका दाखल करण्याची? त्यांना गरज का वाटली? कारण त्यांना जनभावनेचा सन्मान करायचा होता. लोकांच्या मनामध्ये जी खदखद आहे ती खदखद कुठेतरी व्यक्त व्हावी यासाठीच ही जनहित याचिका दाखल करण्यात आली आणि आता यातून नवे नवे खुलासे समोर यायला लागलेले आहेत. भारतीय संविधानामध्ये हे ठळकपणे लिहिलेलं आहे की जिथे कुठे अन्याय होत आहे, अत्याचार होत आहे, तिथे वाचा फोडायलाच हवी आणि ज्यांच्यावर अन्याय होतोय, अत्याचार होतोय त्यांना न्याय मिळालाच पाहिजे. एक म्हण अशी सुद्धा आहे, जस्टिस डिले is अनजस्टिस, म्हणजे न्यायाला जर खूप प्रतीक्षाला बघावी लागली न्यायासाठी तर तो न्याय असूच शकत नाही. मात्र या प्रकरणामध्ये लवकरच न्याय मिळेल अशी आता किमान आशा तरी वाटायला लागलेली आहे. पुढे पुढे बघूया काय काय होतंय ते. ज्या ज्या अपडेट्स आमच्यापर्यंत पोहोचतील त्या जशा आहेत तशाच फॅक्ट्स अजिबात मोडतोड न करता तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवत राहू. तुम्हाला देखील या बाबतीत आम्ही अपडेट ठेवत जाऊ, तेव्हा आमचे व्हिडिओज रेग्युलरली बघत चला. महाप्रपंच आणि हिंदू प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. दोन्हीही यूट्यूब चॅनलवरच्या व्हिडिओजला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपल्या मित्रपरिचितांमध्ये शेअर करा. मित्रांनो, आपण प्रपंच परिवाराची सदस्य नोंदणी सुरू केलेली आहे, संघटक नोंदणी सुरू केलेली आहे. ज्येष्ठ नागरिक, घरातले आपले असलेले सगळे बांधव, भगिनी, माता, बंधू यांच्यासाठी रोजगाराच्या अर्थार्जनाच्या नव्या योजना, नवे उपक्रम, सोबतच गुणवंत विद्यार्थ्यांसाठीचे काही उपक्रम आणि गरजूंसाठीचे काही उपक्रम आपण सुरू करत आहोत. सोबतच गोमातेची सेवा सुद्धा करायची आहे. आपल्याला आपला धर्म आणि संस्कार जपत आपल्या आदर्शांची एक त्यांनी जी आपल्याला मर्यादा घालून दिलेली आहे किंवा आपल्यासमोर जे आदर्श ठेवलेले आहेत त्या आदर्शांना जपतच आपल्याला काम करायचं आहे. त्यासाठी तुमच्या पाठबळाची, आशीर्वादाची आणि पाठिंब्याची खूप गरज आहे. तेव्हा MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या. प्रपंच परिवाराचे सदस्य बना, प्रपंच परिवाराचे संघटक बनून अनेक सदस्य निर्माण करा, कारण आपल्या या सगळ्या योजना, आपले हे सगळे उपक्रम आपण यांचा लाभ सदस्य बनलेल्या आपल्या माता बंधू भगिनी यांना प्रायोरिटीवर देणार आहोत. म्हणूनच विनंती आहे की जेव्हा नोंदणीचा व्हिडिओ तुमच्या समोर येईल तेव्हा पटापट नोंदणी करून घ्या, संघटक बना, सदस्य बना आणि प्रपंच परिवार वाढवा. इतकीच छोटीशी विनंती. बाकी आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच आतुर असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंबा, भारत माता की जय, जय श्रीराम.